बंजारा समाजाने जे मोर्चे काढले त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला आदिवासी समाजातून आरक्षण नको, त्यांच्या ताटात तर नकोय, मात्र वर्गीकरण करून देण्यात यावं. मग ते वर्गीकरण केल्यावरती परत घुसखोरी होईल का आदिवासी?
नाही तसं वर्गीकरणाचा प्रसंग
आता पहिली गोष्ट, ते म्हणतात आम्हाला आदिवासीच्या ताटात नको. आता एसटी बी म्हणतात, एसटी नाव घेऊच नका ना तुम्ही, आदिवासी नावच घेऊ नका, तुम्हाला बोलण्याचा अधिकारच नाही. म्हणजे मग ते षडयंत्रच आहे ना. एसटी बी करायचं वर्गीकरण म्हणजे केंद्र सरकारने स्वतः सांगितलंय की एससी आणि एसटीचं वर्गीकरण होणार नाही आणि आदिवासींचं होणारच नाही.
लोकांना बोलू दे.
परंतु सांगायचं तात्पर्य एकच की अफगाणिस्तानामध्ये गोर माउंट प्रदेश आहे, त्या गोर माउंट प्रदेशामध्ये हा बंजारा समाज तिथं वास्तव करतो. तिथून यांचा उगम 13व्या शतकामध्ये राजस्थान मार्गे भारतात झाला. आणि ते म्हणतात ना, आम्ही भारतातील जनतेला अन्न धान्य मीठ पुरवलं. खरंय, ते अफगाणिस्तानातून व्यापार करत भारतात आले. हे भटके लोक आहेत, सगळे संदर्भ सगळे पुरावे. आता हे भटके आता या देशाचा मालक होण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कधीच मालक होऊ देणार नाही आम्ही. आणि तेलंगणा हैदराबादमध्ये जे म्हणतात त्यांना संविधानाने एसटीचं आरक्षण दिलं नाही, पण राजकीय दबावापोटी त्यांनी ते आरक्षण मिळालं आणि ते आरक्षण मिळून तिथं तेलंगणा हैदराबादच्या आदिवासी जमीनचं मोठं शोषण केलं आणि तिथला आदिवासी समाज त्यांना आदिवासीतून बाहेर हाकलण्यासाठी उठाव करतोय, आंदोलन करतोय. जसं महाराष्ट्रामध्ये बोगस घुसखोरी झाली तसे त्यांनी बोगस आणि तिथं घुसखोरी केली. त्याचप्रमाणे या अफगाणिस्तानातील बंजाऱ्यांना, या व्यापाऱ्यांना, या भटक्यांना कधीच आरक्षण मिळू शकणार नाही आणि त्यांनी हा विचार करू नये. त्याचसोबत धनगर ही जात आहे, त्यासाठी आदिवासी हृदय सम्राट माननीय नामदार मधुकररावजी पिचड साहेब असताना त्यावेळेस टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सनी धनगर जातीचा आदिवासी जमातचा सर्वे करून शासनाला अहवाल पाठवलेला आहे. त्या अहवालामध्ये स्पष्ट दिलेले धनगरांच्या आणि आदिवासीच्या चालीरीती परंपरा वेगळ्या असल्याने त्यांना आरक्षण देता येत नाही. माननीय सुप्रीम कोर्टाने, हायकोर्टाने, केंद्र सरकारने सांगितले धनगरांना आरक्षण देता येणार नाही. ते तरी पण हे उपोषणाच्या माध्यमातून मागणी करतात, त्यामुळे त्यांना हे गाजर सरकारने दिलं असेल, परंतु आम्ही आमच्या हक्कातलं कधी देणार नाही. आणि त्यांना शासनाला एकच विनंती, टीचा अहवाल जाहीर करावा आणि पुढची भूमिका आम्ही स्पष्ट करू.
दादा, एक शेवटचा प्रश्न आहे, सरकारला काय इशारा असेल जर तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर?
सरकारला इशारा देण्याचा प्रश्न नाही. सरकार म्हणून संवैधानिक चौकटी.